द्वारपाळांना लक्ष करून ऐका तुम्ही जरा. दोन द्वारपाळांना विनंती केली, म्हणले हे द्वारपाळ महाराजांनो, एक काम करता का? माझ्या वेशाकडे बघून तुम्ही मला बावळं समजू नका. माझं नाव सुदामा आहे, सुदामपुरी माझं गाव आहे आणि जगाचा मालक जो तुमचा राजा आहे ना महलामध्ये बसलेला, तो माझा बालपणीचा मित्र आहे. अहो एवढं सांगितलं आणि दोन द्वारपाळ हसाय सुरुवात केली. अरे म्हाताऱ्या, तुझी धोती बघ, ती काठी बघ, कशी अवस्था आहे तुझी, आणि जगाचा मालक आहे तो आतमध्ये बसलेला आहे ना, तो जगाचा मालक आहे, तो तुझा मित्र असेल का? सुदामा रडतोय, अरे तुम्ही एकदा जाऊन सांगा फक्त, बर का. मैत्रीचं असं असतं आणि माणसाला कुणीही भेटावा, बर का, कुणीही भेटावा, चांगला कार्यक्रम चालू असावा आणि अशामध्ये बालपणीचा मित्र जर भेटला, सगळे लोक चांगलं म्हणते, सगळे लोक पाया पडते, आणि अशामध्ये जर बालपणीचा मित्र भेटला तर तो काय म्हणेल इतक्या माणसात काही कळत. आता त्याच्याकडे काय, कोण महाराज मित्र आहे ना, महाराज झाला असेल कोण आपण अगोदरचा, मग ते माणसात काहीही बोलू शकतं आणि माणसाला वाटतं बाबा हे कुठेही भेटावं पण माणसात भेटू, हे मैत्रीचं लक्षण असतं. त्याला जाऊन सांगा एकदा फक्त, काय एकदा सांगा, जर नाही ना त्यांनी ऐकलं तर मी माझी मी परत वापस जाईल. मग तेवढ्या दोन पाराने चर्चा केली. अरे म्हणले एवढा म्हातारा विनंती करतोय ना, एकदा जाऊन सांगू, तसा देव काही येणार नाही मला माहिती, देव येत नाही, पण एकदा जाऊन सांगू आपण. बघा एक द्वारपाळ गेला, कृष्ण परमात्मा 16,108 पत्न्यामध्ये बसलेला आहे, भोजन करीत आहे, पहिला घास घेणार, तेवढ्यामध्ये द्वारपाळ त्या ठिकाणी महलाजवळ आला आणि त्याने सांगायला सुरुवात केली, महाराज क्षमस्व, मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमची आज्ञा घेऊन बोलत आहे, तुम्ही भोजन करतात, पण मी तुम्हाला बोलण्यासाठी एक आलोय. दारावर एक वृद्ध अवस्थेतला म्हातारा आहे, हातात काठी आहे, मळकट झालेली धोती, आणि तो त्या ठिकाणी असं सांगतो की मी सुदामपुरीचा आहे आणि सुदामा माझं नाव आहे. अहो सुदामा नाव सुद्धा पूर्ण होऊ दिलं नाही. देव 16,108 पत्न्यामध्ये बसलेला होता भोजन करण्यासाठी, हातात घेतलेला घास फेकून दिला. देवाने त्या 16,000 पत्न्यातून बाहेर उडी मारली आणि देवाने पळायला सुरुवात केली. काय सुदामा नाव ऐकलं.
या भिंतीवर एकदा पडतोय, त्या भिंतीवर एकदा पडतोय. देव कोण? जगाचा मालक. फक्त सुदामा, माझा सुदामा आलाय, माझा सुदामा आलाय. धावत त्या ठिकाणी देव पळायला लागलेला आहे. द्वारपाळाजवळ गेला, महाद्वार होतो ना तिथपर्यंत पोहोचला. सुदाम्याला बघितलं आणि कडकडून महाराज मिठी दिली. कुणाला? मित्राला. महलामध्ये आणलं, पण सुदामा रिकाम्या हाताने आला नव्हता बरं का. लक्षात असावा, गुरुकड, महात्म्याकड, संताकड, देवाकड कधी रिकाम्या हातानं जायचं. म्हणजे माझं म्हणणं असं नाही की तुम्ही पैसेच घेऊन यावेत असं काही. देवाला फूल पान काहीही चालतं, रिकाम्या हाताने यायचं. द्रव्यच असावं, संपत्तीच असावी असं काही नाही.
पत्रं पुष्पं फलं तोयं.
भाव असावा. रिकाम्या हाताने कधी यायचं नाही, भाव असावा. मग अशामध्ये सुदाम्याने सोबत पोहे आणले होते एका गाठीमध्ये बांधून. महलामध्ये गेलं, चांगलं उंच आसन बसण्यासाठी दिलं. देवाची पूजा करायला लागलाय. ताट घेतलं आणि ताट घेतल्याच्या नंतर सुदाम देवाला एका बाजूला बसवलं. पाय ताटामध्ये घेतले आणि पाय ताटामध्ये घेतल्याच्या नंतर देव जगाचा मालक स्वतः त्या मित्राचे पाय म्हणजे सुदाम्याचे पाय आपल्या मांडीवर घेऊन धुतोय ताटामध्ये. पाय धुत असताना पाय वरून धुत होता, तळपायाकडून नाही, वरून धुत होता. आणि अशामध्ये तळपायात घुसलेला काटा वर आलेला होता, तो वरून लागला, हाताला वरून लागला. आणि देवाने स्वतः तो काटा काढला सुदाम्याच्या पायातला. मला सांगायचंय, मैत्रीत किती प्रेम आहे, पण आताचे मित्र काही तसे राहिले बर का. मित्र आहेत पण आताचे काही तसे नाहीत. काटा काढला, सुदाम्याला चांगले वस्त्र दिले, चांगलं त्या ठिकाणी पोशाख दिला आणि देव विचारायला लागला. पत्न्याला बाजूला सारलं का, आता हे मित्र आहे, काय बोलन हे कळत. देव विचारतोय, अरे तुझा विवाह झालाय म्हण, तुम्हाला बोलवलं सुद्धा नाही. कोण म्हणतोय? कृष्ण परमात्मा म्हणतोय, तुझा विवाह झाला, एवढे आपण मित्र होतो पण तुम्हाला बोलवलंच का, लपून विवाह केलास. देवा, सुदामा बोलतोय, देवा माझं एक झालंय र, एक एक तुझे 16,108 झाले, तुम्हाला पत्रिका बोलवलंच का तरी? ते मला बाकीचं हे सोडून दे, आता हे जाऊ दे.
सुदाम्याला त्या ठिकाणी चांगले अलंकार, चांगले वस्त्र दिले आणि जी काठी धोती होती ना, ती काठी धोती काढून बाजूला ठेवली. पण सुदाम्याच्या लक्षात आलं, आपण देवासाठी काय आणलंय? पोहे आणलेले होते. आणि ते काही पोहे शिजवून आणले, भाजून आणले, करून आणले नव्हते, ते जशाला तसे आणले होते. त्याला जाळ्या लागलेल्या होत्या आणतानाच. मळक्या धोतीमध्ये बांधलेल्या एका गाठीमध्ये पोहे सुदामा पाठीमाग लपवित आहे. पाठीमाग लपवायला लागला सुदामा. देवाने विचारलं, अरे काय आहे, काय लपवतोस? वहिनीने मला खायासाठी काही दिलं नाही का? मला माहिती आहे ती वहिनी जी आहे ना, ती मला रिकाम्या हाताने तुला कधीच लावणार नाही. बघायला लागला देव, सुदामा गाठ लपवित आहे, पाठीमाग सारायला लागला. देवाने हात लावला, गाठ पुढं घेतली, गाठ सोडली. महाराज मध्ये काय निघलो? कसले होते पोहे? कसले असतात कलर पोह्याचा? पण ते काळे होते, काळे. त्याच्यामध्ये फोडणी आपोआप बसली होती त्या मळकट धोत्रामध्ये. आणि देवाने ते पोहे बघितले, सोडले आणि दोन्ही दोन्ही हाताने खायला लागला. कोण?
पोहे सुदाम देवाचे, पोहे सुदाम देवाचे,
पोहे सुदाम देवाचे, पोहे सुदाम देवाचे,
पोहे सुदाम देवाचे, पोहे सुदाम देवाचे,
पोहे सुदाम देवाचे, पोहे सुदाम देवाचे.
फके मारे कोरडे, फके मारे कोरडते, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
फके मारी थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
गोपाल कृष्ण भगवान श्रीमद भागवत
की जय. महापुराण की जय जय श्री राधे श्याम.
जय जय देवाने दोन दोन हाताने पोहे खायला सुरुवात केली. रुक्मिणीने बघितलं, सगळे जर खाल्ले तर आपल्याला काही ठेवणार पोहे नाही बरं का. मला सांगायचंय, देवाने कुणाचं काही घेतलं, कुणाचं काही खाल्लं की त्याच्या बदल्यात सगळंच देतोय, सर्व देतो. आणि अशा पद्धतीने पोहे खात आहे. फके बसायला लागले देवाला. फके पोहे सुदाम देवाचे, फके मारी कोरडेचे, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. सुदाम्याला चांगले वस्त्र दिले. सुदाम्याच्या लक्षात आलं की आपली पत्नी उपवाशी, दोन मुलं उपवाशी आणि तिनं आपल्याला पाठवलंय की काहीतरी तुमच्या मित्राकडून आणा. सुदाम्याने विनंती केली, देवा मला परत जायचंय, वापस जायचंय. म्हटल्याबरोबर देवाने सांगितलं, अरे याची फाटकी धोती आणि काठी आणून द्या. आता मित्राचं असं असतं का हो? चांगले वस्त्र घातलेले ते काढून दे म्हणला, माझे ते वस्त्र काढून दे, याची फाटकी धोती ते परत वापस करा. सुदाम्याला वाटलं, जे हातामध्ये आहे, गळ्यामध्ये आहे, अंगावर आहे, तेवढं जरी सोनं याने दिलं असतं तरी मला वाटतं 4-5 वर्ष आमचं कुटुंब, पण सगळं काढून घेतलं. असा मित्र असतो का? तर जाऊ द्या म्हणला, कसं का असताना भेट तर झाली. निघाला सुदामा परत आपल्या गावाकडे. पण जात असताना पुढं त्या ठिकाणी एक सोन्याचं गाव दिसायला लागलं. कोणतं गाव? सोन्याचं गाव दिसायला लागलं. जशी द्वारका दिसत होती ना सोन्याची, तशी सुदामपुरी सोन्याची दिसायला लागली. आणि सुदामा गावाजवळ गेला. बऱ्याच स्त्रिया हातामध्ये पंचारती घेऊन सुदाम्याला ओवाळण्यासाठी आल्या. त्या स्त्रियामध्ये सुदाम देवाची एक पत्नी होती. एका गृहस्थाला सुदामाने विचारलं, अरे मी द्वारकेला गेलतो, परत मी द्वारकेला आलो का काय? त्यांनी सांगितलं, महाराज ही द्वारका नाही, ही सुदामपुरी तुमचं गाव आहे. त्यावेळी सुदाम्याला कळालं, देवा तू माझे काळे झालेले पोहे खाल्ले, पोहे आणि पोह्याच्या बदल्यात काय दिलं? काय दिलं पोह्याच्या बदल्यात?
सुदाम ब्राह्मण
दुःख दारिद्र्य
पीडिला,
सुदाम ब्राह्मण मुख्य दारी पिढीला,
पोहे घेऊन त्याच्या भेटीला गेला.
उष्टे पोहे घेऊन त्याच्या भेटीला गेला.
गाव सोनियाचा दिला गा.
सुत बावन गाव सोन्याचा दिला गा.
विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो गा. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो गा.
विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो गा. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो.
आता आपल्याकडे वेळ काही शिल्लक राहिलेला नाही, 11 वाजायल्यात. बघा, सुदाम्याला गाव दिलं सोन्याचं, कशाच्या बदल्यात? पोह्याच्या बदल्यात. म्हणून माणसाने देवाकड संत महात्म्याकडे जाताना रिकाम्या हाताने कधी जायचं नाही, मला हे सांगायचंय. पोहे बघितले, गाव सोन्याचं दिलं. अशा प्रकारे देवाने ठरवलं, म्हणले सगळ्याच दारिद्र्य दूर केलं, सुदाम्याला मुक्त केलं. म्हणजे आता जाण्याची वेळ आली. 56 कोटी जे यादव होतं ना, जे लेकर होते ना, देवाने ठरवलं आपण जर गेलो तर हे लेकर काही माझ्या नाव चांगलं ठेवणार, पण जायचं नाही, अगोदर सगळ्याला मारायचं. प्रभास नावाच्या क्षेत्री आणलं आणि त्या ठिकाणी आणल्याच्या नंतर जे पीठ करून टाकलं होतं ना मुसळाचं, त्याच्यापासून लव्हाळे उगवते त्या समुद्राच्या तटावर. तिथं आल्याच्या नंतर मदिरा प्राशन केली. कुणी? कृष्णाच्या मुलांनी, म्हणजे दारू कृष्णाच्या मुलांनी केली. कलह निर्माण झाले, भांडण लागले. भांडण लागत असताना मारण्यासाठी काही सापडत नाही. तेवढ्यामध्ये एक जणाने लव्हाळा उपटला. काय उपटलं? लव्हाळा उपटला. हातात लव्हाळा होता, मारणार तोपर्यंत लव्हाळा होता. डोक्यात बसलं की काय व्हायचं? डोक्यात बसलं की मुसळ व्हायचं. आणि एका मुसळामध्ये, अहो एका क्षणामध्ये काही त्या ठिकाणी शिल्लक राहिलं नाही, सर्वजण मेले. देव त्या ठिकाणी पिंपळाच्या झाडावर बसलेला आहे. मग आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, मुसळाचा एक तुकडा कोणी गिळला? माशाने. मग माशाचा त्या ठिकाणी छेद केला, माशाला कापलं एका कोळ्याने धरून आणि त्याच्या पोटामध्ये तो तुकडा निघाला. तो तुकडा निघाल्याच्या नंतर त्या पारड्याने, त्या कोळ्याने त्या बाणाला लावला. कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी बसलेला आहे, एक पाय दुसऱ्या पायावर ठेवलेला आहे आणि तो पाय त्याला हरणावणी दिसू लागला. कुणाला? कोळ्याला. मला सांगायचंय, साधू महात्म्याने दिलेला शाप कधी अपूर्ण राहत नाही, तो भोगावा लागतो. बरोबर त्या ठिकाणी धनुष्याला बाण लावला कोळ्याने, नेम धरला आणि बाण सोडला. कृष्ण परमात्म्याच्या पायामध्ये बाण लागला आणि कृष्ण परमात्मा खाली पडला. तिथं त्या ठिकाणी हरण पडलं का काय, हरण मेलं का काय म्हणून कोळी जवळ आला आणि त्याने बघितलं, अरे हे हरण नाही तर कोण आहे? जगाचा मालक आहे. देवा मला माफ करा, माफ करा, चुकून झालं माझ्याकडून. त्यावेळेस कृष्ण परमात्मा सांगतोय, तुझी चुकी झाली नाही, ही चुकी कुणाची झाली? माझ्या लेकराची चुकी ही.
आणि हे जी माझ्या पायात बाण शिरलाय ना, त्याच्यामध्ये मुसळाचा तुकडा आहे. यादव कुळाचा वंश मुसळापासून सर्व नष्ट झाला. उद्धव आला, उद्धवाने विनंती केली, देवा आता जर तू गेलास तर आम्ही कोणाकडे बघायचं? तेवढ्यामध्ये कृष्ण परमात्मा सांगतोय, उद्धवा तुला जर माझी कधी आठवणच आली तर तू श्रीमद भागवत कथा जो ग्रंथ आहे ना त्याचं पारायण करायचं, त्याचं श्रवण करायचं, अखंड असणारं चिंतन करायचं. मी फक्त शरीराने जातोय, माझी सगळी शक्ती या ग्रंथामध्ये ठेवून चाललोय. आज या ठिकाणी वैकुंठवासी महादेवरावजी बाबन बडे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त गेल्या 2 वर्षापासून श्रीमद भागवत कथेचं, हरिकीर्तनाचं, ज्ञानदानाचं, अन्नदानाचं आयोजन होतं. या वर्षीचं हे तिसरं वर्ष आणि त्या तिसऱ्या वर्षातली 7व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा किंवा कथारूपी सेवा आज या ठिकाणी पूर्णत्वाला जाते आहे. म्हणजे सांगायचं म्हटलं तर ज्या जीवाच्या नावाने या ठिकाणी आपण विधी केलेली होती ना, विधी की आज सर्वांच्या साक्षीने मी सांगतो की महादेव अण्णाला या ठिकाणी मोक्ष प्राप्त झाला. गोपाल कृष्ण भगवान की शुकाचार्य महाराज जय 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 श्री
जय. की राधे.
राजा परीक्षितीला 7 दिवसात मरायचं होतं. भागवत पूर्ण झालं. शुकाचार्यजीने हातावर प्रसाद दिला आणि कशापासून मरणार होता हो राजा परीक्षिती? सापापासून. तक्षक नावाचा सर्प चावणार होता. तक्षक नावाचा सर्प दंश करायच्या अगोदर राजा परीक्षितीचा जो आत्मा होता ना तो अनंतात विलीन झाला. मला सांगायचे, देवाची प्राप्ती करून घेतली 7 दिवसामध्ये आणि 7 दिवसामध्ये प्राप्ती करून घेतली. शुकाचार्यजी महाराजांनी ग्रंथ बांधला. इथं या ठिकाणी श्रीमद भागवत कथा संपली, याची सांगता झाली. आणि शुकाचार्यजी राजा परीक्षितीला विचारतात, काही तुझ्या मनात अज्ञान राहिलंय का? काही जर प्रश्न असेल तो विचार. त्यावेळेस डोळ्यातून अश्रूच्या धारा आहेत. कुणाच्या? राजा परीक्षितीच्या. लक्षात घ्या, रडत आहे आणि रडत असताना बघा जशी लेक सासरला जावी त्या पद्धतीने त्या ठिकाणी राजा परीक्षिती रडत आहे. हे देवा, आजपर्यंत 7 दिवस तुझी संगत मला घडली बर का, 7 दिवस संगत घडली, पण आता सोडून जाणं काही योग्य वाटत, सोडून जाणं काही एवढं दुःख होतंय, आता काय सांगावं. आता 7 दिवसामध्ये तुम्ही सर्वजण कथा श्रवण केली, पण कथा संपवायची म्हटलं जवळपास मन नाराज करून बळच कथा संपवावं लागते आणि जावं लागतं. अहो तसे बोलवणारे फार मोठे बरं का, बोलवणारे फार मोठे, पण आम्हाला काय बोलवणारे मोठे असले म्हणून मोठे आवडत, मोठ्याची आवड नाही, भाविकाची आवड आहे. अनेक बोलावी ती फार बहु थोर नावडती. तुमची लागलेली सवय, जगाचा मालक सांगतोय, तुमची मज लागली सवे, संगत लागली आणि कधी कथा संपली हे सुद्धा माहीत झालं नाही. म्हणून आता जाण्याचा वियोग आहे, जावं लागतं, हे एक धर्म आहे. मला सांगायचंय, राजा परीक्षित त्या ठिकाणी रडत असताना हे सर्व बोलत आहे. हे महाराज, तुम्ही फक्त एकच करा, माझ्या नावाने भागवत लावलंय, मान्य आहे मला, माझा उद्धारही झाला, माझ्या लेकरांनी सर्वांनी या ठिकाणी भरभरून मला त्या ठिकाणी साथ दिली, माझ्या नावाने अन्नदान ज्ञानदान केलेलं आहे. कसल्याच प्रकारचं माझं मन आता कशात गुंतलेलं नाही, पण तुम्ही फक्त माझ्या मोबदल्यात देवाला फक्त एकच सांगा की एक या गावचा साधक आहे आणि मला त्याच्या पायाजवळ जागा द्या. परीक्षिती राजा सांगतो शुकाचार्यजींना, हे महाराज तुम्ही फक्त एवढंच करा की देवाला जाऊन सांगा, एक परीक्षिती नावाचा राजा आहे, त्याच्या नावाने भागवत लावलंय, पण त्याला तुमच्या पायाजवळ पदरात घ्या, असंच फक्त जाऊन सांगा. एवढी विनंती केली शेवटची. कधीची? शेवटची. आणि शेवटची विनंती केली, शेवटची विनवणी संतजनी परसावी. काय केलं तर महाराज एवढी विनंती केली की विसर तो न पडावा, विसर पडू नये बर का. विसर पडला की दुःख येतं. देवाला सांगा विसर पडू देऊ नका. मी काय बोलणार आहे याच्या पुढं बोलता येत नाही. एवढा राजा त्या ठिकाणी रडायला लागलेला आहे, अश्रू अनावर आहे, मला बोलता येत नाही. आता फार बोलू काही अवघे पायी विदित, बाकीचं काहीच राहिलं नाही. ज्या निमित्त या ठिकाणी 7 दिवसाचं श्रीमद भागवत कथेचं नियोजन होतं. नियोजन करणारे त्यांचे दोनही चिरंजीव वारतात, दौलतराव महादेवजी बडे आणि सदाशिवराव महादेवजी बडे या दोन चिरंजीवांनी आपल्या वडिलाप्रती असणारं प्रेम, कळवळा, परमार्थावर असणारा विश्वास आणि एक देवावर असणारी दृढ स्वरूपाची भावना या सर्वांची पर्वणी साधून ज्ञानदानाचं अन्नदानाचं आयोजन आहे. खऱ्या अर्थाने हे दोनही चिरंजीव धन्यवादाला पात्र आहेत की त्या गेलेल्या जीवाच्या, त्या गेलेल्या जीवात्म्याच्या आणि आपल्या वडिलाचं नातं आहे म्हणून काहीतरी त्यांच्या नावाने करावं. काहीतरी म्हणण्यापेक्षा 3 वर्ष त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन आहे आणि या वर्षी तर बघायला गेलं त्यांच्या नावाने अखंड हरिनाम सप्ताह ठेवला आहे. मला सांगायचं, जिथं कीर्तन असतं, जिथं कथा असते आणि ज्याच्या संगतीने कथा असते तिथं कसल्याच प्रकारची यमाची, द्वेषाची, संकटाची कुठल्याच प्रकारचं वास्तव्य होऊ शकत नाही. पुनश्च एकदा झालेली वेडी वाकडी वाक पुष्पांजली आधी करून सकल संतांच्या चरणावर समर्पित, पंढरीश परमात्म्याच्या पावन चरणी समर्पित, तुम्हा सर्व आई वडिलांच्या चरणावर झालेली वेडी वाकडी वाक पुष्पांजली समर्पित. 7 दिवस जर कुणाच्या अंतकरणापर्यंत एखादा शब्द पोहोचला असेल तर आई वडिलांच्या अंतकरणाने क्षमा असावी. का तर लेकरू बोललं, तर लेकरू बोबड बोलत असताना काही बोलतं, तुम्हाला माहिती आहे. मग ते माईबाप राग धरतात का त्याचा? अशा युक्तीप्रमाणे बालक बोबडा बोली, का वाकडा विचुका पाऊली, ते चोज करून माऊली गे जेवी तुमच्या पायाच्या प्रसादी. काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती, नोहे अंगभूत युक्ती नोहे हा उपदेश, तुमचे बडबडिलो शेष, तुमच्या कृपेचे पोसणे जन्मो जन्मी तुका म्हणे. काही बोलता येत नाही याच्या पुढं. याच ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. राजा परीक्षितेला विचारलं काय पाहिजे का? तेवढ्यामध्ये प्रसाद दिला, प्रसाद दिला आणि प्रसादाच्या रूपाने तक्षक आला आणि फक्त शरीराला, नाशिवंत शरीराला तक्षकाने दंश केला आणि राजा परीक्षितेचा उद्धार झाला. मला सांगायचं, शापही पूर्ण झाला आणि 7 दिवसामध्ये उद्धारही झाला. याच्या पलीकडे काही बोलता येत नाही. तुका म्हणे पडिलो पाया, ओ करा छाया कृपेची. फक्त एवढंच करा की देवाला माझा विसर पडू नये. झालेली वेळी वाकडी वाक पुष्पांजली या ठिकाणी समर्पित.